नमस्कार गाईज, हर हर महादेव, जय श्रीराम. तर माझं नाव दर्शन चौधरी आणि तुमचं पुन्हा आपल्या Darshan chaudhari vlogs YouTube चॅनलवर स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपलं स्वतःचं मत व्यक्त करणार आहोत. जर तुम्ही जळगावचे शिवमहापुराण कथेत आले असाल, नाहीतर तुम्ही घरून जे पंडित प्रदीप मिश्रा महाराजांची शिवमहापुराण कथा इथं ऐकली असेल तर त्यानुसार तुम्हाला काय वाटते आणि तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत या शिवमहापुराण कथेला घेऊन, तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा सांगू शकतात. म्हणजे मलाच नाही तर ते भरपूर जण कमेंट वाचतात, तर त्यांच्यापर्यंत तुमच्या कमेंट पोहोचतील. त्यानंतर जर इनकेस तुम्हाला काही अनुभव वगैरे आला असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, ज्यामुळे अजून शिवभक्त हे जागृत होतील. सर्वात अगोदर गाईज, मी सर्व तुमच्या शिवभक्तांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आपल्या जळगाव नगरीत येऊन अक्षरशः इतकी शिवभक्ती ही जागृत केली. तर आजपर्यंत असं कधीच घडले नव्हते की जिथं शिवपुराण कथा झाली आणि तिथे इतकी पब्लिक ही आली होती. तर पहिल्यांदा जळगाव येथे जी शिवमहापुराण कथा झाली तिथे दहा लाख नाही, पंधरा लाख नाही, तर अठरा प्लस लाख ही पब्लिक येत होती शिवमहापुराण कथेला. हे जे दृश्य असते ते आपण फक्त कुंभमेळा जो असतो त्यातच बघायला मिळते असे दृश्य. आणि तुम्हा सर्व लोकांची शिवभक्ती बघून सण खरंच जे लोक म्हणत होते की हे कलियुग आहे, कलियुग आहे, तर हे कलियुग नाही तर शिवयुग आहे, ते मान्य झालं. तर मी पंडित प्रदीप मिश्रा महाराजांचे सुद्धा आभार व्यक्त करतो की त्यांनी इतकी शिवभक्ती ही जागृत केली. ज्या मंदिरांमध्ये अक्षरशः कोणी जात नव्हतं गाईज, तिथं आता इतकी गर्दी बघायला मिळते की तिथं आपल्याला सुद्धा पूजा करायला नाही भेटत. आणि त्यांचा जो एक शब्द आहे, एक लोटा जल सारे समस्याओं का हल, तर ते लोकांमध्ये भरपूर असं बघायला मिळते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वतःचं मत तरी स्पष्ट करणार आहोत, तुमचं सुद्धा मत जाणून घेणार आहोत. पण जे मला दुसऱ्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी शिवमहापुराण कथेमध्ये जे अनुभव आले ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर जमलं तर अमरावती येथे शिवमहापुराण कथा आहे तिथे सुद्धा जाण्याचा आपण प्रयत्न करू. आणि बावीस जानेवारीला अयोध्या येथे श्रीराम मंदिरचे उद्घाटन आहे, तर तिथला सुद्धा प्लॅन आहे. तर तुम्हाला असे भरपूर नवीन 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 प्रकारचे आपल्या ब्लॉग व्हिडिओ बघायला मिळते. त्यानंतर आपल्या गावातील रथ उत्सव, त्यानंतर दारुगोळा, असे भरपूर असे सण आपल्या गावात सुद्धा बघायला मिळतात. तर आपल्या ब्लॉग युट्यूब चॅनलवर तुम्हाला आपल्या गावातील मजा सुद्धा बघायला मिळेल की कशा प्रकारे लोक एन्जॉय करत असतात आपल्या जीवनामध्ये आणि कशा प्रकारे हे गावामध्ये सण साजरे केले जात असतात, कशा प्रकारे लोकांमध्ये आपुलकी असते गावामध्ये. तर चला मी माझ्या दोन दिवसाच्या शिवमहापुराण कथेचं मत व्यक्त करतो.
तर आपण दुसऱ्या दिवसाच्या कथेपासून वैयक्तिक मत मांडण्यास सुरू करू. जर तुम्हाला डिटेलमध्ये तेथील माहिती हवी असेल तर आपले ब्लॉग व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर रात्रीचे आठ नऊ वाजत होते, त्यावेळी मी मित्राला कॉल केला आणि सांगितले उद्या जळगावला आपल्याला जायचे आहे, तिथे पंडित प्रदीप मिश्रा महाराज आले आहे शिवकथा घेण्यासाठी. मित्राचा पण होकार आला. लगेच मी दुसऱ्या दिवसाची रेल्वे बघितली. वेळेवर रेल्वे आहे का? त्यावेळी रेल्वे वेळेवर होती, पण सकाळी सहा वाजता उठल्यावर रेल्वे बघितली तर रेल्वे ही साडेआठची असताना साडेदहा झाली. नंतर आम्ही अंघोळ करून सर्व पॅकिंग करून निघालो महादेवांच्या आणि हनुमानाच्या दर्शनाला. तेथून आल्यावर निघालो रेल्वे स्टेशनसाठी जायला. त्यावेळी रेल्वे साडेबारा झाली होती. मग कशी तरी रेल्वे ही पोहोचली आपल्या रावेर स्टेशनावर. गाडीत गर्दी असल्याने आम्ही बसलो एसीच्या डब्यात आणि आमच्यासोबत शिवकथेला जाणारे भरपूर जण होते. पण प्रवास सुरळीत चालत असताना भुसावळ आले आणि तिथे एसीने सर्वांना उतरवले. मग रेल्वे सुरू झाली आणि आम्ही महादेवांच्या कथेला आतुर झालेले भक्त चढलो पुन्हा रेल्वेत. पण महिलांना चढता आले नाही, ते खालीच राहिले. तर आता आपण पोहोचलो जळगाव. त्यानंतर मला कथेत काही चॉकलेट, बिस्किट, कुरकुरेची सेवा करायची होती. त्यामुळे आम्ही निघालो फुले मार्केट. तिथून ही सर्व सामग्री घेतल्यावर पुन्हा रेल्वे स्टेशन आलो आणि इथून आम्ही पायदळ जाण्यास ठरवले पंडालपर्यंत. पण भरपूर अंतर होते. तेवढ्यात एक जलसेवा पुरवणारी गाडी आमच्याकडे येऊन थांबली आणि त्या गाडीने आम्हाला थेट महादेव मंदिर, गुरुजी जिथे थांबले होते ते घर यांचं दर्शन करून थेट पंडालात सोडले. नंतर त्या गाडीतील मुलांची मैत्री झाल्याने त्यांनी आपल्याला शिवकथेची संपूर्ण माहिती सांगितली आणि त्यानंतर ते कशा प्रकारे रात्री दिवसा सेवा करता ते सांगितले. त्यानंतर माझ्या अंगातील भक्ती अजून जास्त निर्माण झाली आणि त्यांच्यासोबत सेवा करण्याचे मी ठरवले. शिवकथेला थोडा वेळ बसलो आणि दुसऱ्या दिवसाची कथा ही संपण्यात आली. तर आम्ही पुढे गेलो आणि आरतीत सामील झालो. त्यानंतर सकाळपासून एक अन्नाचा कण पण खाल्ला नव्हता. मग आम्ही प्रसाद खायला जाण्याचे ठरवले आणि प्रसादाच्या ठिकाणी मोठी रांग बघून लवकर रांगेत लागलो. जितका विचार केला होता त्या पटीने अगदी लवकर प्रसादाला आमचा नंबर लागला. आज आम्ही ठरवले होते की रात्रभर आपल्याला इथे थांबून सेवा करायची आहे आणि शिवभक्तांकडून अनुभव ऐकायचे आहे आणि रात्री त्या लोकांच्या शिवभजनात सामील व्हायचे आहे. प्रसाद खाऊन आम्ही गुरुजींचे घर आणि तेथून जटाधारी महादेव मंदिर बघायला गेलो. तेथून आल्यावर जो खाऊ आपण आणला होता तो वाटप केला आणि रात्रभर थांबण्यासाठी जागा शोधण्यास सुरुवात केली.
तेवढ्यात दोन ताई आपल्याकडे आल्या आणि त्यांनी आपल्याला पांडालाच्या सर्वात पुढे जिथून शिवमहापुराण कथा वाचली जाते त्यासमोर जागा दिली. मग काय, आज नुसते चमत्कार होताना बघायला मिळत होते. त्यानंतर लोकांचे अनुभव आणि शिवभजनात सामील होऊन आम्ही आपल्या जागेवर यूट्यूब व्हिडिओ एडिट करायला बसलो. रात्रभर डोळा न लागता सकाळ कुठे झाली कळलंच नाही. पाच वाजता आम्ही चहा पिलो. तर सकाळीच नाही तर रात्रभर चहा पाणी जेवणाची सेवा ही सुरू होती. मग आम्ही घरी जाण्यासाठी रेल्वे स्टेशनवर जाण्याचे ठरवले. तेवढ्यात लोकांचा हलगर्जीपणा बघायला मिळाला. पांडालाच्या बिलकुल बाजूला ज्यासाठी भरपूर उत्कृष्ट अशी सोय केली होती तरीसुद्धा लोक हलगर्जीपणा करत होते. मग लोकांना सांगण्यात सकाळचे नऊ दहा वाजले आणि आमची रेल्वे निघाली. त्यानंतर संध्याकाळी घरी येऊन आता न जाण्याचे ठरवले. शेवटची कथा. आपण कोण होतो हे ठरवणारे आपण फक्त देवाने निर्माण केलेला पुतळा आहे, नाही का? सहाव्या दिवशी अचानक रात्री मनात शंका आली की यानंतर कधी बाबा आपल्या गावाजवळ येतील आणि कधी आपल्याला शिवकथा ऐकायला मिळेल माहीत नाही. तेव्हा मी मित्राला फोन केला, पण यावेळी तो माझ्यासोबत नव्हता. मग नसला सोबत तर काय झालं, एकदाच ठरलं जायचे की जायचे. मी दुसऱ्या दिवशी सकाळी चार वाजता उठलो.
बस स्टँडला गेलो, अंघोळ करून निघालो.
बस स्टँडवरून पाच वाजता संभाजीनगर जाणारी गाडी होती. त्याने भुसावळ आलो आणि तेथून जळगाव जाणारी मेमो गाडी पकडून रेल्वेने मी पोहोचलो जळगाव. शिवकथेला शेवटच्या दिवशी लोकांची गर्दी बघून मी लवकर रिक्षात बसलो आणि आम्ही निघालो शिवकथेला. गर्दी असल्याने अर्ध्या रस्त्यात उतरून पायदळ जावं लागलं. तिथे कसाबसा पोहोचलो आणि पाहतो तर काय, उभं राहण्यासाठी पण जागा नव्हती पांडालमध्ये. मग मी पांडालाच्या चारी बाजूने फिरून पांडालाच्या मागच्या बाजूने येऊन उभा राहिलो. या शेवटच्या शिवकथेत येताना माझी एक इच्छा घेऊन आलो होतो, ती म्हणजे आपल्याला पंडित प्रदीप मिश्रा गुरुजींचं अगदी जवळून दर्शन करायचे आहे, ही इच्छा माझी होती आणि ती कथा सुटल्यावर पूर्ण सुद्धा झाली. मग काय, लोकांची गर्दी आणि त्यांची शिवभक्ती बघून कलयुगचं शिवयुग कधी झालं कळलंच नाही. लोकांचे वैयक्तिक मनोगत आणि त्यांचे शिवकथेचे अनुभव ऐकून मी निघालो शेवटच्या दर्शन घ्यायला पांडालाच्या दिशेने आणि तिथे शेवटच्या दिवसातील भक्तीत सामील होऊन मी निघालो आपल्या घराच्या दिशेने.
तर गाईज, हे जे मी माझं जळगाव येथील शिवमहापुराण कथेचं वैयक्तिक मत मी तुमच्यासमोर मांडलं, हे तर मी जस्ट वरवर सांगितलं तुम्हाला.
खरी तुम्हाला शिवभक्ती बघायची असेल आणि शिव महापुराण कथेच्या ठिकाणी आपल्याला जाण्यासाठी कोणकोणत्या परीक्षेला सामोरे जावे लागले ते बघण्यासाठी तुम्ही आपले जे ब्लॉग्स व्हिडिओ आहे ते बघायला विसरू नका. आणि आणि तुमचे काय व्यक्तिगत असं मत आहे आणि तुम्ही ज्या दिवसापासून शिवभक्तीत रंगला असाल त्या दिवसापासून तुमचा आतापर्यंतचा काय असा अनुभव आलेला आहे की कोणाचं आरोग्य चांगलं झालं, कोणाला एखादी वस्तू पाहिजे असेल तो दिवस रात्र त्या गोष्टीसाठी खचत असेल पण तरी ती त्याला भेटत नव्हती, बाकी शिवभक्तीत ज्या दिवसापासून तो लागला आणि तेव्हापासून त्याला ती वस्तू लगेच मिळाली. तर असं कधी तुमच्यासोबत झालेलं आहे का? तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका, जेणेकरून मीच नाही तर भरपूर जणांना तुमचा अनुभव हा बघायला मिळेल आणि जेणेकरून अजून शिवभक्त हे जागृत होतील. तर उमेद करतो तुम्हाला आजचा हा आपला व्यक्तिक मत शिवमहापुराण कथेचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जो पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला बेल आयकॉनवाला बटन येईल त्याला प्रेस करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, हर हर महादेव.